नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थ्यांनी गजबजल्या शाळा. मागच्या 1.5 महिन्यापासून उन्हाळी सुट्ट्यामुळे बंद असलेल्या शाळा सोमवार दिनांक 16 पहिल्याच दिवशी पुन्हा गजबजल्या. 90 विद्यार्थ्यांच्या पावलाचे ठसे घेण्यात आले. विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तके, शूज, पायमोजे, खाऊ देण्यात आले. तसेच गावागावात मिरवणुका, प्रभात फेरी काढून शाळा प्रवेशांचा उत्साह साजरा केला. शाळात विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. शाळेचा पहिला दिवस असल्याने शाळा देखील सजवण्यात आल्या होत्या. प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत खासदार, आमदार, अन्य लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच व अन्य शासकीय अधिकारी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे शाळेत welcome केले. बहुतांश गावात बैलगाड्यातून मिरवणुका, प्रभात फेरी, रॅली काढून शाळेच्या पहिल्याच दिवशी उत्साह साजरा केला. या उत्साहात पालक, विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थातून मोठा प्रतिसाद मिळाला. नवीन शैक्षणिक 2025-26 वर्षात सोमवारपासून दिनांक 16 पासून प्रारंभ झाला. शाळेचा पहिलाच दिवस असल्याने सोमवारी प्रत्येक गावात एक वेगळाच उत्साहाचा माहोल निर्माण झाला होता. गेल्या 1.5 महिन्यापासून शांत असलेल्या शाळांची घंटा सोमवारी वाजली. पालकांना आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळांमध्येच प्रवेश घेण्याचे आवाहन गावोगाव करण्यात आले. जिल्हा परिषदेने इयत्ता पहिलीच प्रवेश घेण्यावाढीसाठी शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षक, अंगणवाडी अशा कार्यकर्त्यांची मदत घेतली. पहिल्या दिवशी पालक आपल्या पाल्यांना शाळेत प्रवेश घेण्यासाठी आले. प्रत्येक गावात सोमवारपासून 15 दिवस आणखी प्रवेशोत्सव आयोजित केला आहे. अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रवेश घेण्यासाठी आग्रह केला जाणार आहे. सोमवारी शाळेच्या पहिल्याच दिवशी गावातील वातावरण देखील बदलून गेल्याचे जाणवले. शाळेचा पहिला दिवस अत्यंत उत्साहात पार पडला.